नमस्कार. आता प्रिया आणि अश्विन दोघेही गाडीने प्रवास करत असतात. आता त्यांचा छानपैकी प्रवास चालू असतो. प्रिया आणि अश्विन गप्पा मारत असतात. गप्पा मारता मारता आता प्रियाला मळमळ वाटू लागते. तिला असं वाटत असतं की आता मला कधीही उलटी येऊ शकते. आता प्रिया टेन्शन लागली असते की मला असं नेमकं का होतंय आणि मला जर उलटी आली तर गाडीत घाण होईल, म्हणून आता ती म्हणते गाडी थांबवावी लागेल. आता ती अश्विनला म्हणते, अश्विन गाडी थांबव जरा, मला मळमळतंय, मला उलटी येते, आम्हाला आता उलटी करावी लागेल. त्यावेळी अश्विन म्हणतो, काय काय होतं तुला, त्रास होतोय का? त्यावर प्रिया म्हणते, होय त्रास होतोय. तू एक काम करतोस का, साईडला गाडी घे, म्हणजे मी काय करते उलटी करते आणि आपण आता पुढे जाऊया. आता अश्विन गाडी साईडला घेतो. प्रिया गाडीतनं उतरते आणि आता साईडला जाऊन ती उलटी करत असते. आता ती उलटी करत असते. अश्विन जवळ जाऊन उभा असतो. अश्विन प्रियाची खूपच काळजी करत असतो. त्याला आता प्रियाची खूपच काळजी वाटत असते. तो विचारत असतो, प्रिया तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? आता अश्विन प्रियाला सगळं काही विचारत असताना, आता अश्विन प्रियाची काळजी घेत असताना त्याला काहीतरी वाटतं म्हणून तो थोडा मागे येतो. मागे आलेला असतो आणि तेवढ्यात महिपत तिकडनं येतो. महिपतची गाडी येत असते. तो अश्विनला बघतो. आता महिपतला राग अनावर झालेला असतो, कारण अश्विनची बायको प्रिया ही महिपतला आता सध्या मदत करत नसते. त्यामुळे आता महिपत म्हणतो, एक काम केलं पाहिजे, ह्याला काहीतरी धडा शिकवला पाहिजे, म्हणजे प्रिया बरोबर आपलं काम करेल. त्याला जरा त्रास दिला तरच प्रिया आपलं काम करेल. ह्या विचाराने आता महिपत हा गाडीचा धक्का अश्विनला देतो. अश्विन साईडला जाऊन पडतो. प्रिया अश्विनला बघते आणि आता महिपतची गाडी असल्यामुळे प्रियाचं तोंड बंद होतं आणि ती गपचूप अश्विनला पकडते आणि गाडीत बसवते. आता अश्विन आणि प्रिया दोघंही घरी आलेले असतात. घरी आल्यावर घडला सगळा प्रकार आता घरातल्या सगळ्यांना सांगितला जातो. आता घरातले सगळे अश्विनची काळजी करत असतात. आता सगळे अश्विनकडे बघत असतात. तेवढ्यात महिपत दरवाजा देतो. महिपत म्हणतो, मी आत येऊ का? आणि महिपत आतमध्ये शिरतो. महिपत आतमध्ये शिरलेला असतो. आता कल्पना म्हणते, काय करताय तुम्ही? अहो तुम्ही माझ्या मुलाला गाडीने उडवलं. त्यावेळी महिपत म्हणतो, नाही उडवलं नाही. अहो तुम्हाला काय कळतं का? तुम्ही माझ्या नवऱ्याला सुद्धा मागे आतमध्ये टाकली होती. तुम्ही आमच्या काय त्रासच द्यायला प्रयत्न करताय का? त्यावेळी महिपत म्हणतो, नाही नाही वहिनी, असा विचार करू नका, असा विचार सुद्धा माझ्या मनात नाही. आज ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट. त्यावेळी तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणतो, काय ऍक्सिडेंट? महिपत तुला कळतं का, तू माझ्या भावाला उडवलं आहेस आणि तुला मी सोडणार नाही. असं बोलून आता अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन जाऊन महिपतची गचंडी पकडतो. महिपतची गचंडी पकडून अर्जुन आता त्याला धमकावतो, तू एक गोष्ट लक्षात घे, माझ्या भावाला जर काही झालं असतं ना तर तुला मी अक्का उभाच्या उभा चिरला असता. ते ऐकल्यावर आता महिपत थोडा आदरलेला असतो. आता प्रिया सुद्धा अर्जुनकडे बघत असते. अर्जुन रागावलेला अर्जुन आता रागारागात महिपतच्या दोन फाडकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरी यायची? तू आता मला विकत घ्यायला आलायस का? तुझी लायकी तरी आहे का मला विकत घ्यायची? आत्ताच्या आत्ता माझ्या घरात ना बाहेर हो, नाहीतर काय करेन मी ते सांगता सुद्धा येणार नाही. आता महिपत घाबरतो. आता महिपत घाबरतो पण तिथनं जाण्याचा विचार करत नसतो, कारण हा अर्जुन काय करेल ते सांगता येत नाही. आता अर्जुन त्याला धक्के मारत घराबाहेर काढतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.